ओम नमः शिवाय. जय जय शिवशंकर, हर हर महादेव. मित्रांनो, आज आपण वर्षातील सर्वात पवित्र, अत्यंत शक्तिशाली आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा दिवस महाशिवरात्री याविषयी जाणून घेणार आहोत. महाशिवरात्री हे केवळ रात्र नाही, तर शिवकृपेची अमर रात्र आहे. महाशिवरात्री हा भगवान शंकराचा अत्यंत पवित्र दिवस आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाशिवरात्रीचे महत्त्व, पौराणिक कथा, व्रतविधी, पूजन, जागरण आणि शिवतत्व यांची संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, महाशिवरात्रीची ही माहिती मी तुम्हाला सहा भागांत विभागून सांगणार आहे. कृपया शेवटपर्यंत ऐका. एक, दरवर्षी महाशिवरात्रीला शिवभक्त उपवास, अभिषेक आणि रात्रभर जागरण करतात. या दिवशी केलेली भक्ती अनेक पटींनी फळ देते असे मानले जाते. महाशिवरात्री ही केवळ एक रात्र नाही, तर अज्ञानातून ज्ञानाकडे, अंधारातून प्रकाशाकडे आणि मृत्यूपासून अमरत्वाकडे नेणारी रात्र आहे. महादेव हे संहाराचे देव नसून ते नवसृष्टीची सुरुवात करणारे करुणेचे आणि वैराग्याचे प्रतीक आहेत. दोन, महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्री म्हणजे फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी. या दिवशी शिव आणि शक्तीचा पवित्र मिलन सोहळा झाला. भगवान शिवांनी तांडव नृत्य केले. शिवलिंग स्वरूपात ब्रह्मांडीय ऊर्जा प्रकट झाली. शास्त्रानुसार या रात्री संपूर्ण विश्वात शिवतत्व सर्वाधिक सक्रिय असते. जो मनुष्य या दिवशी उपवास करतो, रुद्राभिषेक करतो, शिवनामाचा जप करतो, त्याच्या जीवनातील दुःखे, रोग, भय, नकारात्मकता हळूहळू नष्ट होऊ लागतात.
तीन. महाशिवरात्रीच्या पौराणिक कथा. एक. समुद्र मंथन कथा. जेव्हा देव दानवांनी समुद्र मंथन केले तेव्हा हलाहल म्हणजेच विष प्रकट झाले. हे विष इतके तीव्र होते की संपूर्ण सृष्टी नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. तेव्हा भगवान शिवांनी करुणेने ते विष प्राशन केले आणि आपल्या कंठात धारण केले. म्हणूनच त्यांना नीलकंठ म्हणतात. महाशिवरात्री ही त्याग, करुणा आणि विश्वरक्षणाची आठवण करून देणारी रात्र आहे. कथा दुसरी, भाव शुद्ध असेल तर अज्ञानात केलेली भक्ती ही भगवान शिव स्वीकारतात. उदाहरणार्थ महाशिवरात्रीच्या दिवशीची शिकाऱ्याची कथा. एक शिकारी जंगलात शिकार करण्यासाठी गेलेला असतो. रात्र होत असल्यामुळे तो एका बेलाच्या झाडावर चढतो. त्या झाडाखाली शिवलिंग असते, पण त्याला माहीत नसते. झाडावर बसून शिकारीची वाट बघत असताना त्याला त्या रात्री जागरण होते. झाडावर बसून तो नकळत झाडाची पाने तोडत राहतो. ती पाने खाली पडून शिवलिंगावर अर्पण होतात. त्याला तहान लागल्यावर तो बाटलीतील पाणी पितो. त्यातील काही पाणी खाली पडून शिवलिंगावर त्याचा अभिषेक होतो. पूर्ण रात्र जागरण होते, उपवास घडतो, बेलपत्र अर्पण होते आणि जलाचाही अभिषेक होतो. हे सर्व अज्ञानात घडते, पण त्याने महाशिवरात्रीचे व्रत पूर्ण होते. भगवान शिव त्या शिकाऱ्याच्या भावशुद्ध भक्तीने प्रसन्न होतात आणि त्याला पापमुक्त करून मोक्ष देतात. या गोष्टीतून मिळणारा बोध, भाव शुद्ध असेल तर अज्ञानात केलेली भक्तीही भगवान शिव स्वीकारतात. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. चार. महाशिवरात्री व्रत, पूजन व जागरण. महाशिवरात्रीला करावयाच्या गोष्टी. दिवसभर उपवास करावा, फलाहार चालेल. सकाळी लवकर उठून स्नान करावे.
शिवनामस्मरण करावे. शिवलिंगावर अभिषेक, प्रथम पाणी, नंतर दुधाचा अभिषेक, नंतर दह्याचा, नंतर मधाचा आणि शेवटी बेलपत्रांचा शिवलिंगावर अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा. रात्रभर भजन कीर्तन करत तसेच स्तोत्रे म्हणत जागरण करावे. या दिवशी तामसिक अन्न, नकारात्मक विचार, राग, द्वेष इत्यादी नकारात्मक गोष्टी टाळाव्यात. पाच. शिवतत्व व जीवन संदेश. महादेव आपल्याला सर्व काही असूनही अलिप्त राहावे, अहंकार सोडणे, समतेने जीवन जगणे इत्यादी गोष्टी शिकवतात. शिव म्हणजेच ध्यान, मौन, वैराग्य आणि करुणा होय. जर आपण आपल्या जीवनात अहंकार कमी केला, रागावर नियंत्रण ठेवले, सत्याचा मार्ग धरला तर महादेव नक्कीच आपल्यावर कृपा करतात. सहा. समारोप. मित्रांनो, महाशिवरात्री हा सण नाही, तो आत्मशुद्धीचा दिवस आहे. या दिवशी मनातला अंधार दूर करूया, शिवतत्व आत्मसात करूया आणि म्हणूया हर हर महादेव, जय जय शिवशंकर, ओम नमः शिवाय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर भक्तांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.